माजी केंद्रीय आरोग्यमंत्री आणि खासदार डॉक्टर भारती पवार यांनी नुकताच दिंडोरी तालुक्यात प्रचार दौरा केलाय. भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली असून या पार्श्वभूमीवर भारती पवार यांनी दिंडोरी तालुक्यातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी ठिकठिकाणी डॉक्टर भारती पवार यांचं स्वागत करण्यात आलं. द्राक्ष उत्पादक, उद्योजक, कामगार वर्ग, कर्मचारी यांच्याशी डॉक्टर भारती पवार यांनी संवाद साधला. केंद्र सरकारच्या विविध योजनेतून द्राक्ष उद्योजकता वाढवण्यावर सरकारने भर दिला असल्याचं डॉक्टर भारती पवार यांनी सांगितलं. डॉक्टर भारती पवार यांचे आतापर्यंतचे कामकाज उल्लेखनीय असे असल्याने केवळ आपल्या मतदारसंघातीलच नव्हे, त्यांनी संपूर्ण नाशिकच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिल्याने त्यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल अनेक नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
लोकसभेच्या आचारसंहितेची घोषणा झाल्यानंतर नाशिकमध्ये अजूनही जागेचा घोळ सुरू आहे. मात्र दिंडोरीची जागा ही पुन्हा एकदा विद्यमान खासदार आमदार भारती पवार यांना पक्षातर्फे घोषित करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत आमदार भारतीताई पवार. दिंडोरीच्या जागेच्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
एक दिंडोरीच्या जागेसंदर्भात आपली घोषणा झालेली आहे. आता एकीकडे आपण मतदारसंघात काम सुरू केलं आहे, गाठीभेटी सुरुवात केलेली आहे. द्राक्ष बागायतदारांची काल आपण भेटी घेतली, दिंडोरी मतदारसंघात काय नेमकं आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
काल मी बऱ्याच ठिकाणी दिंडोरीमध्ये प्रवास केला, काही गावांना भेटी दिल्या, शेतकरी, महिला, युवा, द्राक्ष बागायतदार आणि त्यातून काही उत्पादक व्यावसायिक आहेत ज्याच्यामध्ये एक चांगले युनिट आपल्या दिंडोरीमध्ये उभे राहिले. म्हणजे एक प्रकारची इंडस्ट्री आहे जी ग्रेप्सवर काम करते. मग पॅकिंग असेल, ग्रेडिंग असेल, एक्सपोर्टसाठीचं जे प्रक्रिया आहे त्यामध्ये काय काय करतात, तर तिथे मी विशेष करून भेटी दिल्या, तिथल्या कर्मचाऱ्यांची भेट घेतली, बऱ्याचशा तिथे महिला आमच्या भगिनी काम करतायत त्यांच्याशी संवाद साधला आणि आज तिथे हजारो महिलांना रोजगार मिळतोय, हजारो युवकांना तिथे रोजगार मिळतोय. तर मला असं वाटतं की आपल्या भागाची ओळख द्राक्ष उत्पादक म्हणून साता समुद्रापलीकडे पोहोचलेली आहे. क्वालिटीचे द्राक्ष आपण निर्माण करतो आणि त्या संदर्भात मात्र काय काम चालू आहे तर त्या त्याही ठिकाणी जाऊन माहिती घेतली. केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आहेत, त्या योजनेतनं हे युनिट्स उभे राहिलेत, त्यांना सबसिडी पण मिळाली आहे. तर त्याचा एक चांगला परिणाम आज बघतोय की त्या माध्यमातून एक प्रकारची एक्सपोर्टची टीम उभी राहिली आहे. ती टीम इथून चांगल्या पद्धतीचे क्वालिटी ग्रेप्स कलेक्ट करून आणि एक्सपोर्ट करते. त्या माध्यमातून इथल्याही शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी केंद्र सरकारने अशा प्रकारच्या योजनेतून हे बळकट करण्यासाठी काम सुरू केलं आहे. मला असं वाटतं काल बराचसा प्रवास झाल्यानंतर भविष्यात देखील अशा प्रकारच्या युनिट्स वाढले पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल, तिथे रोजगार उपलब्ध होईल, यासाठी मात्र मला अजून काम करायचं आहे. आणि चांगला प्रतिसाद त्यांचाही मिळाला की वेळोवेळी केंद्र सरकारने मदत केलेली आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकारने एक्सपोर्टला नेहमीच प्राधान्य दिलं आहे आणि आजही आपल्या इथली क्वालिटीची चांगली द्राक्ष ही बऱ्याच देशांमध्ये जातात. भविष्यात याच्यामध्ये अजूनही काही प्रकारच्या विशिष्ट प्रजाती असतील, तिकडच्या भागातल्या काही डिमांड असतील, क्वालिटी कुठली असली पाहिजे, मला असं वाटतं की याच्यामध्ये अजून सरकारच्या माध्यमातून काम करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आदिवासी मतदारसंघ देखील आपल्याकडे बहु बराचसा मतदारसंघ आपला हा आदिवासी बहुल देखील आहे आणि योगायोगाने केंद्रीय मंत्रीपद जनजातीचं देखील आपल्याकडेच आहे. आदिवासींच्या संदर्भात आदिवासी बांधवांसाठी आपल्या काही योजना किंवा येणाऱ्या काही संकल्प आपल्याकडे आहे?
आदिवासी भागामधले प्रश्न आणि आत्ताची सरकारची उपलब्धता आणि माझ्याकडे स्वतः आत्ताच मी राज्यमंत्री म्हणून त्याचं काम बघते, तर मला असं वाटतं की बजेटमध्ये दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. जे बजेट आमचं दोन हजार चौदा पूर्वी आदिवासी भागाचं चोवीस पंचवीस हजार कोटींचं होतं, ते आज अगदी पाच पट होऊन एक लाख वीस हजार कोटींपर्यंत वाढवण्यात आलं. आणि मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागातला विकास असेल, मग अगदी शिक्षणाच्या सुविधा असतील, आरोग्याच्या असतील, आणि त्याच्यामध्ये खास करून पूर्ण भारतामध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल की जे क्वालिटी एज्युकेशन त्या मुलांना देण्यासाठी आज सरकार सगळीकडे ही स्कूल उभारणी करते, विशेष करून आदिवासी भागात. आणि मग त्याच्यामध्ये सी बी एस सीच्या पॅटर्नच्या आधारित ते शिक्षण त्या मुलांना देण्यासाठी सरकार काम करते. वेगवेगळी आधुनिकता, मग लॅब असेल, तिथला स्पोर्ट ग्राउंड असेल, तर आदिवासी भागातली मुलं आमच्या मुलांना सुद्धा ॲडव्हान्स पद्धतीचं शिक्षण, टेक्नॉलॉजीचा वापर, कम्प्युटराइज लॅब या सगळ्या गोष्टी मिळाल्या म्हणून E M R S school, Eklavya model residential school, जे की माझ्या चारही तालुक्यामध्ये मंजूर झालेली आहे, काम चालू आहे. कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ या चारही भागामध्ये चालू झालेली आहे. मी धन्यवाद देते माननीय पंतप्रधान मोदीजींचे, माननीय मुंडाजींचे, केंद्रीय मंत्री. मला असं वाटतं की न मागताही आम्हाला देणारं सरकार आज आम्ही बघतो. या व्यतिरिक्त मग अगदी आदिवासी भागात आमच्या ग्रामपंचायतींना आदी आदर्श ग्राम योजना असेल, त्या माध्यमातून काही मूलभूत सुविधांसाठी बजेट दिलेलं आहे. या त्या या व्यतिरिक्त आत्ताच पंतप्रधानांनी उद्घाटन केलेली जनमन योजना आहे, पंतप्रधान जनमन, की ज्याच्यामध्ये आमच्यातलेच काही बांधव अजून मागे आहेत, त्यांच्यासाठीच्या सुविधा, त्या माध्यमातून मग आरोग्याच्या सुविधा पोचण्याचं काम असेल, मोबाईल मेडिकल युनिट पोचण्याचं काम असेल, किंवा त्यांच्या अगदी बेसिक सुविधा, त्यांची कागदपत्र काय नाही आहेत ते देण्यासाठीचा सरकारचा हेतू असेल. तर मला असं वाटतं यापूर्वी ज्या भागात आम्हाला आम्ही वंचित समजत होतो तिथे सुद्धा आज योजना पोहोचत आहेत. मी धन्यवाद देते केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीयजींचे की आरोग्याच्या विभागातून त्यांनी देखील विशेष करून सिकल सेल सारख्या विषयावर आता स्क्रीनिंग चालू आहे आदिवासी भागामध्ये. पंतप्रधान जन आरोग्य योजना जी पाच लाखाची गॅरंटी, मोदीजी की गॅरंटी, पाच लाखाचा मदतीचा हात त्या कुटुंबाला मिळतो ज्यांना गरज आहे. मला वाटतं पाच लाखापर्यंतची आजपर्यंत कुठल्याही सरकारने अशी डायरेक्ट मदत केली नव्हती आणि ही जगातली अशी योजना आहे एकमेव की जी डायरेक्ट पेशंटच्या परिवारासाठी आहे, पाच लाखाची मदत. अशा अनेक योजना आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या आदिवासी बांधव असतील किंवा अन्य वर्गांसाठी, मग त्याच्यात युवा आहे, शेतकरी आहे, महिला आहे, आमच्या आदिवासी बांधव असतील, या सगळ्यांनी मिळून आणि गरीब कल्याण हा हेतू ठेवून ही योजना इम्प्लिमेंट चांगल्या पद्धतीने आज होताना आम्ही बघतोय.
पवार यांनी मोदी की गॅरंटी या संकल्पनेअंतर्गत एकीकडे दिंडोरी मतदारसंघाच्या विकासाबाबत आताशी चर्चा केली आहे. आगामी निवडणुकीमध्ये त्यांच्या ह्याच प्रकारच्या मुद्द्यावरती जनता कशी साथ देते हे पाहण्याचा औत्सुक्याचे ठरेल. त्यामुळे आकाश.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.